लातूरकरांसाठी एक आनंदाची बातमी ते म्हणजे आता एस टी महामंडळाची ई शिवाई बस लातूर सोलापूर महामार्गावर मात्र धावणार आहे. कारण की सोलापूर ते लातूर महामार्ग असा तिचा प्रवास असणार असून या बसेस सोलापूर, तुळजापूर, उजनी, औसा, लातूर परत अशा नियमित धावतील. या बसेस सकाळी सहा वाजल्यापासून सुरू होऊन सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहतील. प्रत्येक अर्ध्या तासाला सोलापूरहून लातूरपर्यंत ही बस सेवा उपलब्ध असेल. इलेक्ट्रिक बस ही संपूर्ण ए सी राहील. प्रवाशांना जलद आणि सुरक्षित तसंच आरामदायी देखील लातूरकरांचा प्रवास होणार आहे. तरी प्रवाशांना या बसचा लाभ घ्यावा अशी आवाहन एस टी विभागाकडून करण्यात आलं आहे. कारण की सोलापूर पुणे दरम्यान ई शिवाई बस सुरू झाल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांना दिलासा भेटला. तसंच तीस नोव्हेंबरपासून सहा बसेसच्या माध्यमातून लातूर सोलापूर लातूर असा महामार्ग हा ई शिवाई बसचा सुरू होणार असल्याची सोलापूरकरांचा प्रवास पुन्हा एकदा आरामदायी होणार आहे.